जय हरी सर्वांना. <clears throat> बऱ्याच लोकांच्या अशा अपेक्षा आहेत की महाराज या अभंगावरती कीर्तन, या अभंगाचा खरा अर्थ काय आहे तो आपण सांगावा. अभंग अतिशय साधा सोपा आहे, परंतु कीर्तनासाठी हा जनरली लोक घेत नाहीत. का घेत नाहीत काय कल्पना नाही. तीन चार वेळा या अभंगावरती चिंतन मी केलेलं आहे. तो अभंग असा आहे: जेथे कीर्तन करावे, जेथे कीर्तन करावे, तेथे अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवावे. मुका लावू नये भाळा, बुका लावू नये भाळा, माळ घालू नये गळा, माळ घालू नये गळा. जेथे कीर्तन करावे, जेथे कीर्तन करावे. तट्टा वृषभाशी दाना, तट्टा वृषभाशी दाना, तृण मागू नये जना, तृण मागू नये जना, तृण मागू नये जना, तृण मागू नये जना. जेथे कीर्तन करावे, जेथे कीर्तन करावे, तेथे अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवावे. तुका म्हणे द्रव्य घेती, तुका म्हणे द्रव्य घेती, देती तेही नरका जाती, देती तेही नरका जाती. जेथे कीर्तन करावे, ते कीर्तन करावे, तेथे न सेव न अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवावे, अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवावे, अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवावे. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. चाल वगैरे ह्याच्यामध्ये मी उगं टाइमपास करू इच्छित नाही. सेवा साधी भोळी, समर्पण सर्व श्रोत्यांना करतोय. अभंग कीर्तनाचा अतिशय सोपा अभंग, ध्रुवपद, पहिलं चरण हेच त्याचं ध्रुवपद घ्यावं.
कुणीही कीर्तन करताना हे लक्षात ठेवा व ध्रुवपद अभंगातील कोणता आहे. ध्रुवपद म्हणजे पुन्हा पुन्हा म्हणण्यायोग्य असं पद, त्याला ध्रुवपद म्हणतात. आलं का लक्षात? आणि ते प्रत्येक अभंगासाठी जनरली दुसरं चरण असतं, परंतु या अभंगासाठी जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, हा महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याला अतिमहत्त्वाचा भाग किंवा सत्वयुक्त भाग म्हणतात अभंगातील, तो आहे उपदेशपर प्रकरणातील हा जगद्गुरू तुकोबारायांचा अभंग आहे. प्रथम उपदेश करणारा त्यांचा अधिकार काय आहे हे माहीत आहे सर्वांना आपल्याला. उपदेश कुणीही कुणालाही करू नये. लक्षात आलं तुमच्या? अनुभव आली अंगा ते या जगात देत असे, असं जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात. आणि तोच अनुभव मी या जगाला देत असतो, उपदेश करत असतो. तोच आजच्या घेतलेल्या सेवेसाठी घेतलेल्या अभंगामध्ये महाराजांनी उपदेश केला. आता सरळ अर्थ अभंगाचा जर केला तर कीर्तन जेथे करावे तेथे अन्न न सेवावे. जिथे कीर्तनकार कीर्तन करतात तिथे त्यांनी अन्नाचं सेवन करू नये. शब्दशः अर्थ सांगतो अगोदर, भावार्थ पुन्हा लक्षणार्थ बघू आपण काय आहेत. बुक्का लावू नये बहाळा आणि माळ घालू नये गळा. म्हणजे कुणाकडूनही कीर्तनामध्ये बुक्का लावून घेऊ नये. जसे तुम्ही समोर बसलेले श्रोते आणि मी यांच्यामध्ये म्हणजे फरक न करता आलेल्या कीर्तनकारास बुक्का लावणे इथपर्यंत त्याचा अधिकार नाही. बुक्काच लावायचा असेल, पूजाच करायची असेल तर पुढं ते सांगतो मी, फक्त शब्दशः अर्थ. आणि कुणाकडून माळी घालून घेऊ नये म्हणजे हार परिधान करून घेऊ नये. नवे नवे पूर्वी काळच्या म्हणजे जवळजवळ सोळाशे सतराशे इसवी सन मधील हा अभंग असल्यामुळं पूर्वी कीर्तनासाठी बैलगाडी किंवा घोडागाडी किंवा घोड्याचा वापर असा करायचे. त्याच्यामुळे तिसऱ्या चरणामध्ये तट्टा वृषभासी दाना, म्हणजे तट्टा म्हणजे घोडा, वृषभ म्हणजे बैल, ज्या ज्या वाहनाच्या साह्याने आपण गेलेलो आहोत त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं तृण मागू नये जना, त्याच्यासाठी वैरण किंवा चारा मागू नये. हा तिसऱ्या चरणाचा सरळ अर्थ होतो. आणि चौथ्या चरणामध्ये महाराज फारच म्हणजे देणाराचाही निषेध करतात आणि घेणाराचाही निषेध करतात. तुका म्हणे द्रव्य घेती बरं का, देती तेही नरका जाती, किंवा असं म्हणा द्रव्य घेती देती तेही नरका जाती तुका म्हणे. असा सरळ साधा सोपा मराठीत अभंगाचा सरळ अर्थ आहे. अभंग दिसायला फार सोपा वाटतो आणि प्रत्येक कीर्तनकाराने हा अभंग घ्यावा अशी माझी अंतःकरणापासून तळमळ आहे. तसं काही अभंगामध्ये विशेष नाही आहे, परंतु अलीकडं काय झालेलं आहे, कीर्तनकारांचं शब्द पांडित्य त्या कुठल्या अवस्थेमध्ये आणि कोणाला महाराजांनी उपदेश केला. हा या की बा उपदेश वेगळा आणि सल्ला वेगळा. उपदेश देण्यासाठी व्यक्ती अधिकारी असावी लागती. तशी आता जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा अधिकार सर्वांना माहीत आहे, त्याच्यामुळं सल्ला काय कोणी बी देऊ शकतो. उपदेश हा शक्यतो आध्यात्मिक किंवा शिकवण देणारा, ज्ञान देणाऱ्यांनी करायचा असतो. आलं का लक्षात? ते तुम्ही आम्ही प्र प्रपंचामध्ये भरपूर सल्ले देतो, ते सल्ले झाले. दोन्हीमध्ये दिसायला जरी शब्द सारखे असले तर असायला ते वेगळे. बरं, जगद्गुरू या अभंगावरती प्रथम प्रश्न काय निर्माण होते ते आपण आजच्या भागामध्ये पाहतोय. पुढे हा भाग कंटिन्यू राहणार आहे. आणि मी अगोदरच बोलून गेलो की मला एक आणि दोन तासात कीर्तन करता येत नाही. मी तो अभंग परिपूर्ण लक्षणार्थासह व्यवस्थितरित्या सोडवतो, शब्द पांडित्य गाजवत नाही. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की मी अतिशहाणा समजतो, तर अजिबात तसं नाही. हे काय झालंय तुमचं, अहंकार अहंकाराने माजलेल्या व्यक्तीला मी मागे बोलून गेलो, समोरच्या व्यक्तीतले चांगले गुण कधीच दिसत नाही आणि स्वतःचे वाईट गुण ही त्याला दिसत नाही अहंकारी व्यक्तीला. मला तशा पद्धतीनं मी यावर फार म्हणजे चिंतन करतोय म्हणून फार मोठा अधिकारी वगैरे नाही.
जगद्गुरु तुकोबारायांचा जो निरोप आहे, उपदेश आहे, तो तुम्हाला पोचवतोय. मग उपदेश महाराजांनी कुणाला केला? विषयी लोकांना केला, पामरांना केला, मुमुक्ष किंवा जिज्ञासूंना केला का मुक्तांना केला? हा पुढचा प्रश्न निर्माण होतो. बरं, उपदेश करताना लक्षात ठेवा, मुख्य तत्व काय? मुख्य तत्व काय? तर भगवंताची प्राप्ती हे मुख्य साध्य आहे. आणि हे साध्य साधण्यासाठी काय करावं लागेल याची माहिती म्हणजे हा अभंग आहे. साधं सोपं लक्षात ठेवा. आपणास मनुष्यपण तरी मनुष्य देहाचं साध्य आहे, मनुष्यपण तरी साधी नारायण, नाहीतरी हीन पशुभूमी. म्हणजे उपदेश मनुष्यालाच केलेला आहे, पण मनुष्यामध्ये ही वेगवेगळ्या प्रकारचे वर्ग आहेत. यापैकी कोणत्या वर्गाला उपदेश करावा असं जगद्गुरु तुकोबारायांना वाटलं, हा पुढचा प्रश्न. तेथे न अन्न न सेवावे, तेथे अन्न न सेवा असं उत्तरार्धामध्ये, पहिल्या चरणाच्या उत्तरार्धामध्ये महाराज सांगतात. आता अन्न न सेवावे म्हणजे कोणतं अन्न न सेवावं? अन्नामध्ये काही प्रकार आहेत का? बरं, इथं महत्वाची गोष्ट, जेथे कीर्तन करावे म्हणजे कीर्तन करावे म्हणजे कीर्तन म्हणजे काय, हा पहिल्यांदा प्रश्न मनामध्ये निर्माण पडला पाहिजे. जे कीर्तन करायचे त्यांच्या मनामध्ये प्रश्न हा पडला पाहिजे की कीर्तन म्हणजे काय, येतं का लक्षात? आपण पाहणार आहोत ते कशाला म्हणतात कीर्तन. बरं, हे कीर्तन करताना तेथे न अन्न न सेवावे, मग कोणतं अन्न न सेवता कीर्तन करायचं? मग उपाशी राहायचं का? जगद्गुरु तुकोबाराय असं बोलतात का? हं? बुक्का लावू नये बाळा, म्हणजे कपाळावरती बुक्का लावू नये. आता कीर्तनामध्ये परंपराच आहे, आलं का लक्षात? कीर्तनकार मध्ये विठ्ठल विठ्ठल भजन चालू झालं की कंबर बांधून झाली कीर्तन करायची की बुक्का लावला जातो, हार घातला जातो. मग हे लावू नये असं का म्हणतात? काय कारण आहे? पुन्हा पुढे तिसऱ्या चरणामध्ये तट्टा वृषभाशी दाना मागू नये जना.
मग ज्या वाहनावरती आलोय जरा थोडासा विचार करा बरं का, पूर्वीचा आणि आताच्या कीर्तनकारांनी पूर्वीचाही विचार करायचा आणि आताही करायचा. म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांना असं म्हणायचं का, घराची राख रांगोळी करून स्वतःच्या खर्चाने जाऊन असं म्हणायचं आहे का जगद्गुरु तुकोबारायांना? आपण पाहणार आहोत सर्व या प्रश्नांची उत्तरं. मग असं जर त्यांना म्हणायचं असेल तर कीर्तन कोण करेल का, आणि कीर्तन होईल का, आणि कीर्तन होणं आवश्यक आहे का आवश्यक नाही, ह्याची जगाला आवश्यकता काय? जेथे कीर्तन करावे असं म्हणतात, कीर्तनाची जगाला आवश्यकता आहे का? म्हणून महाराज अभंगातून उपदेश करतात. बरं, उपदेश हा दोन प्रकारचा असतो, विचार करून केलेला उपदेश आणि विचार न करता केलेला उपदेश. आलं का लक्षात? त्याच्यामध्ये जरा थोडंसं वेगळ्या भाषेत सांगायचं म्हटलं तर, ए दारू पिऊ नको, जे मनुष्य खात नाही ते खाऊ नको, अमकीकडे जाऊ नको. लक्षात आलं? साधारण म्हणायला सल्ल्यामध्ये मोडतं, ध्यानात आलं तुमच्या? मग उपदेश कोणत्या प्रकारचा करतात हे? साधारण उपदेश आहे हा का असाधारण उपदेश आहे? म्हणजे फक्त सांगायचं म्हणून सांगितलंय की खरोखरच विचार करून सांगितलंय? बरं, सांगितलंय तर कोणत्या व्यक्तीला सांगितलंय का सर्वांसाठी हा अभंग आहे? त्यासाठीच सर्व मुद्दे. आणि पुन्हा शेवटी बरं का, शेवटचं चरण अतिशय महत्त्वाचं आहे माझ्या मते. या चरणामुळेच कोण हा अभंग कीर्तनाला घेत नाही. तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाते. घेणारा बी नरकाला जातो आणि देणारा बी नरकाला जातो. मग अलीकडचे कीर्तनकार तर वीस वीस हजार तीस तीस हजार ठरवून सुपारी घेऊन कीर्तन करतात. मग ह्यांना हे बोचणार आहे, आणि बोचणार असणार असल्यामुळं, लागणार असल्यामुळं, अंतकरणाला भिड भिडणार असल्यामुळं म्हणून कीर्तनकार हा अभंग कीर्तनासाठी घेत नाहीत का? असे अनेक प्रश्न या अभंगावरती मी निर्माण केले. आपण जेवढे काही प्रश्न निर्माण केले ह्या सर्व प्रश्नांचा विचार आपण पुढच्या भागामध्ये करणार आहे. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा.